सोलापुरात सीना नदीकाठी पुन्हा सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. पूर ओसरायला सुरुवात होताच सीना नदीकाठी आता पुन्हा एकदा सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. अतिवृष्टीचा अंदाज असल्यामुळे सीना नदीला पुराचा धोका निर्माण झालाय. अतिवृष्टी झाल्यास सीना कोळेगाव धरणामधून पुन्हा पाणी सोडण्यात येणार आहे आणि याच पार्श्वभूमीवर हा सतर्कतेचा इशारा गावकऱ्यांना देण्यात आलाय. सीना कोळेगाव प्रकल्पाच्या वतीने सीना नदीकाठच्या लोकांना आता स्थलांतर करण्याचं आवाहन सुद्धा केलं जात आहे. संकेत कुलकर्णी आपल्यासोबत आहेत, अधिकची माहिती जाणून घेऊयात. संकेत, प्रशासनानं नेमकं काय आवाहन केलंय?
खरं तर सीना कोळेगाव प्रकल्पाचे जे कार्यकारी अभियंता आहेत जो त्यांनी नुकतंच आवाहन केलंय की पंचवीस तारखेपासून म्हणजे कालपासून ते पुढे तीस तारखेपर्यंत हवामान खात्याने जो अंदाज दिला यामध्ये वादळी वाऱ्यासह मोठ्या प्रमाणावर पाऊस पडण्याची शक्यता आहे, अतिवृष्टी होईल, त्यामुळे कदाचित पूरजन्य परिस्थिती पुन्हा निर्माण होऊ शकते. सध्या धरणामध्ये सीना कोळेगाव प्रकल्पामध्ये धरणामध्ये पस्तीस हजार क्युसेक्स इतक्या वेगानं पाणी येतंय, मात्र पाऊस अधिक झाल्यास हे पाणी अधिक येऊ शकते. अशा वेळेस धरणातून खाली सीना नदीत जास्तीच्या प्रमाणात पाणी सोडले जाईल आणि हे पाणी जर सोडले तर पुन्हा एकदा सीना नदीकाठी पुराचा धोका मोठ्या प्रमाणात निर्माण होऊ शकतो. त्यामुळे सीना नदीकाठचे जे लोक आहेत त्यांनी दुसऱ्या ठिकाणी आश्रयासाठी जावे, दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरणासाठी जावे, यासाठी आपले पशुधन असतील, आपले संसार असतील हे वाचावेत असे आवाहन खरं तर आता कार्यकारी अधिकारी सीना कोळेगाव प्रकल्प यांच्या वतीनं करण्यात आले. त्यामुळे पुन्हा एकदा सोलापूर जिल्ह्यासह धाराशिव जिल्हा असेल यांना सीना नदीच्या पाण्यामुळे पुराचा धोका हा निर्माण झालेला आहे. मात्र या सर्व परिस्थितीमध्ये एक महत्त्वाची बाब अशी की खरं तर कालपासून पूर ओसरायला सुरुवात झालेला आहे. परत एकदा लोक आपली घरात बघायला घर बघायला चाललेले आहेत आणि अशा परिस्थितीत पुन्हा एकदा पुराची टांगती तलवार ही ही आता सीना नदीकाठच्या लोकांना असताना दिसते. ऋतुजा.
धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.